Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
I'm superhuman.
77व्या Cannes चित्रपट महोत्सवात ऐतिहासिक कामगिरी करत ग्रँड प्रिक्स पुरस्कारावर आपलं नाव कोरणाऱ्या payal kapadia यांच्यावर सध्या प्रेम, कौतुक आणि शुभेच्छांचा वर्षाव होतोय. All we imagine as light या चित्रपटासाठी त्यांना चित्रपट महोत्सवातील प्रतिष्ठित मानला जाणारा हा पुरस्कार मिळाला आहे. मात्र तुम्हाला माहिती आहे का की याच payal kapadia यांना आपल्या महाविद्यालयीन जीवनात एका आंदोलनामुळे शिस्तभंगाच्या कारवाईला सामोरं जावं लागलं होतं. नेमकं काय होतं प्रकरण, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. 2015मध्ये पुण्यातल्या ftii म्हणजे film and television institute of इंडियाच्या अध्यक्षपदी अभिनेते आणि भाजपचे सदस्य असलेल्या Gajendra Chauhan यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यांच्या नियुक्तीच्या निषेधार्थ विद्यार्थ्यांनी आंदोलन सुरू केलं होतं. ftii कॅम्पसच्या भिंती घोषवाक्य आणि पेंटिंग्सनी झाकल्या गेल्या होत्या. Gajendra Chauhan राजीनामा द्या, FTIIमध्ये राजकारण चालणार नाही अशा आशयाने विद्यार्थ्यांनी भिंती रंगवल्या होत्या. Gajendra Chauhan यांच्या 2 वर्षांच्या कार्यकाळात 139 दिवस हे आंदोलन चाललं होतं आणि या आंदोलनाचं नेतृत्व करत होत्या payal kapadia. FTIIच्या अध्यक्षपदासाठी गुलजार, श्याम बेनेगल आणि अदूर गोपालकृष्णन यांचीही नावं चर्चेत होती. मात्र या सर्व नावांना बगल देत चौहान यांची नियुक्ती करण्यात आली होती. त्यामुळे Gajendra Chauhan यांच्या नियुक्तीनंतर FTIIच्या विद्यार्थ्यांनी लेक्चरला जाण्यावर बहिष्कार टाकला आणि कॅम्पसमध्ये घोषणाबाजी सुरू केली. अध्यक्षपदावरील नियुक्तीची प्रक्रिया पारदर्शक आणि दबावमुक्त असावी असं त्यांचं म्हणणं होतं. संस्थेच्या इतिहासातील हे सर्वात मोठं आंदोलन होतं. या आंदोलनाच्या परिणामी संस्थेने पायल आणि काही विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती रद्द केली. 5 ऑगस्ट 2015 रोजी आंदोलनाच्या 68व्या दिवशी FTIIचे तत्कालीन संचालक प्रशांत पाठरावे यांनी आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांना वसतिगृह रिकामी करण्याची नोटीस बजावली. ही कारवाई तर्कहीन आणि अन्यायकारक असल्यामुळे पायल आणि विद्यार्थ्यांनी पाठरावे यांच्या कार्यालयात खुलासा मागितला. खुलासा न मिळाल्यानंतर विद्यार्थ्यांनी साखळी करून संचालक प्रशांत पाठरावे यांच्या कार्यालयाला वेढा घातला. त्यानंतर पोलिसांनी मध्यरात्री विद्यार्थ्यांवर धडक कारवाई केली आणि या विद्यार्थ्यांना अटक करण्यात आली. या विद्यार्थ्यांमध्ये payal kapadia यांचाही समावेश होता. त्यामुळे त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात आली. पुढे 2017मध्ये पायल यांच्या आफ्टरनून क्लाउड्स या लघुपटाला 70व्या Cannes आंतरराष्ट्रीय महोत्सवात स्थान मिळाल्यानंतर FTIIने कारवाईचा आपला निर्णय मागे घेतला आणि कपाडिया यांना Cannes महोत्सवात पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला आणि त्यांच्या प्रवासाचा खर्च उचलण्याची जबाबदारीही घेतली. नंतर payal kapadia यांनी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर a night of knowing nothing नावाने माहितीपट बनवला. 2021मध्ये या चित्रपटासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट माहितीपटाबद्दल ले प्रिक्स do documentary पुरस्कार मिळाला.
77व्या Cannes चित्रपट महोत्सवात पुरस्कार मिळालेल्या all we imagine as light या चित्रपटात तीन स्त्रियांच्या मैत्रीची कहाणी आहे. या स्त्रिया अतिशय भिन्न पार्श्वभूमीतून येतात, परंतु एकमेकांबद्दल त्यांना सहानुभूती आहे. दिव्या प्रभा, कानी कुसरुती, अजीज हनीफा, रुदू हारून, लवलीन मिश्रा आणि छाया कदम या कलाकारांनी या चित्रपटात भूमिका निभावल्या आहेत. ऐतिहासिक विजयानंतर कियारा अडवाणी, अनुराग कश्यप, राधिका आपटे, स्वरा भास्कर, भूमी पेडणेकर, शेखर कपूर या बॉलिवूड कलाकारांनी सोशल मीडियावरून payal kapadia यांचे अभिनंदन केले आहे. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak. धन्यवाद.